शहापुरात गुणवंतांचा सन्मान सोहळा संपन्न. उत्कर्ष पत्रकार संघ व छावा ब्रिगेड संघटनेच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार संघाच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त गुणवंतांचा सन्मान सोहळा शहापूर येथील आगरी समाज हॉल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. सदर कार्यक्रमामध्ये सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, आरोग्य सेवा, प्रशासकीय कार्यात त्याचबरोबर पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या गुणवंतांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील तसेच शहापुरातील अनेक मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. उत्कर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पाटोळे, अविनाश कापडणे, खजिनदार सुरेश वाळिंबे, महिला कार्याध्यक्षा रंजिता दुपारे, उपाध्यक्ष सुनील अगिवले, सदस्य योगेश चव्हाण, सदस्य रवींद्र सोमवते, रुपेश जाधव आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.